जय हिंद दोस्तों, B M S goat farm Solapur इस यूट्यूब चैनल में आप सभी का स्वागत है।
जय हिंद दोस्तों, आज मंगलवार है, सोलापुर बकरा मंडी का दिन और हम हैं सोलापुर के ए पी एम सी मार्केट के सामने, जहां के सोलापुर के बकरा मंडी लगती है। तो चलिए देखते हैं आज बकरा मंडी का हाल। कितीला घेतला दादा? दात लागलाय? दात लागलाय?
काही ते काय बघितलं नाही, आपल्याला काय कळत नाही. चांगलं मिळालं का?
ए भारी मिळालं की चांगलं मिळालं. कितने मिले भैया?
अरे दोनों बेटे हमको ग्यारह हजार
ग्यारह हजार. क्या बोलते भैया इसका? हाँ, नहीं देने का? हे काय म्हणतो दादा याचा? हा, दात लागलाय? चार दात आहे. कुठलं आहे? सोरेगाव. आणि याचं दात लागलाय का याचं? पण नाही लागला. काय बिटल आहे? काय म्हणताय याचं?
अठरा हजार.
मोबाईल नंबर सांगा की.
त्र्याहत्तर सत्याऐंशी एकवीस पस्तीस अठ्ठेचाळीस.
अजून एकदा जोरात सांगा जरा.
त्र्याहत्तर सत्याऐंशी एकवीस पस्तीस अठ्ठेचाळीस.
कुठले आहे?
हे जोशी गल्ली, सोलापूर.
सोलापूर. काय म्हणतात दादा याचं? याचं
ऐका गोष्ट, किंमत किती झाली तिला हजार जास्त लावलं मी.
काय म्हणतात दादा याचं? याचं काय म्हणता? तेरा हजार. दहा हजार ने. काय म्हणता पट्टीचं आहे? तिन्हीचा. हा, घरगुती आहे. कुठलं? हा, वांगी. छत्तीस हजार. हे दादा काय म्हणता यांचं?
बारा हजार.
हे पुढं बनतं ना हे असं शिंग हे होते फायटर. कुठलं आहे?
हे केरूळचं आहे, सोलापूर.
तुम्ही कुठले? व्यापारी आहे. मागवलं तर लोकांना आणून देता तुम्ही. किती दिवसाचं आहे? किती महिन्याचं आहे?
हे आता आपल्या पैसे आठ महिने झाले.
अजून बनतंय पुढं. मोबाईल नंबर सांगा तुमचं.
एट फोर
जोरात सांगा, जोरात.
एट फोर five nine zero four डबल फोर झिरो टू.
हां हां काय नाव?
सागर.
हे काय म्हणतात दादा याचं? दात लागलाय? दात लागे नहीं लगे. ठीक है, पाटा है क्या बोलते? घर के घर के है क्या व्यापारी है? कुठलं?
हा काका बोलवतो.
काय म्हणतं त्यांचं?
त्यांचा पाच हजारांना.
पाच हजार नाही पट्टी.
हा चार तीन बोकडा पाट एक आहे, ही पाट आहे.
बोकडं का पाटे? तीन बोकडं.
तीन बोकडा.
किती आणले दादा आज?
चार आणलेली.
गेले का?
हा, तीन इकली, एक राहिली.
काय बोकडं पाट आहे?
पाट आहे.
काय म्हणतायचं?
एक साडेसहा हजार.
द्यायचं?
ही पाचला द्यायची.
मोबाईल नंबर सांगा की जरा.
पंच्याहत्तर एकोणसाठ एकवीस सव्वीस त्रेचाळीस.
हां. कुठलं मोळ? काय नाव?
गणेश राऊत.
किती आणलं आज? तेरा हजार पट्टे. किती विकले? कसा आहे बाजार? आहे बरं. काय म्हणते रंगीत? दात लागलाय? कोटा? हे काय म्हणतात दादा याचा? दोन्हीचं दात लागले दोन्ही. मालकाचे लय मोठे आहेत, बसे नाहीत मोबाईलमध्ये. मोबाईल नंबर सांगा तुमचं.
पंच्याहत्तर बावीस सत्त्याण्णव अठ्ठावन्न.
हां. नाव? मोळ लवटे. काय म्हणतो मामा? गेल्या बाजारी दिसलं नाही तुम्ही? होता तर काय विकले सगळे?
विकली, सात राहिले.
कुठले राहिले? काय म्हणता यांचं? ह्याचं काय म्हणता?
ह्याचा अठरा हजार.
दात लागलाय?
दात नाही ना.
ही कुणाची दावण आहे? चांगले. विकले काय सगळे? बाप.
काय म्हणतात तात्या बाजार आज?
आज बाजार चांगला आहे.
बरं आहे, विकले?
हा, इकली दहा बारा इकली, दहा बारा इकल्या, अजून आहे तर दहा बारा.
हां, शेळ्या नाही का बाजार बोकडा ना आज?
शेळ्यांना बाजार आज आहे.
हाय,
हा, गिऱ्हाईक आहे जास्त, शेळ्या घेणार, हलक्या शेळ्या घेणार जास्त, सात आठ हजाराच्या लेवलच्या शेळ्या घेणार गिऱ्हाईक.
बर बर बर.
मोठीला कमी आहे दहाच्या पुढची, पण दहाच्या आतलं गिऱ्हाईक जास्त आहे.
हाँ हाँ, क्या बोलते इसका?
ग्यारह हजार.
दांत लगे सो है?
नहीं नहीं,
नहीं लगे. कहाँ का ये?
यहाँ का सोलापुर का.
कहाँ? मोबाईल नंबर बोलो तो.
मेरा सत्त्याण्णव तीन सौ अडतीस सात सौ शहाऐंशी.
हाँ, तुमचे दावन दादा.
हम्म
काय म्हणता याचं पट्टीचं?
पाटे दे
हे काय म्हणजे सडेल आहेत का वांजुटे ते?
पाटे दे.
सडेल आहेत का?
हम्म
कुठले तुम्ही?
वैराग.
येता नेहमी?
हां,
मोबाईल नंबर सांगा की.
सत्याऐंशी सदुसष्ट एक्क्याण्णव साठ बारा.
हां हां, काय नाव?
नितीन खेंदाड.
आता इथे काय रेट काय लागते त्याचे?
पंधरा हजार.
पंधरा हजारपासून सुरू.
हम्म
लोक जर कॉन्टॅक्ट केलं तर तुम्ही मागून देता त्यांना?
हां होय.
हां, गोळा करून. क्या बोले भाई इसका?
नऊ हजार रुपये
नऊ हजार एक पट्टी. हाँ, किधर गए तुम्हें?
वैरा.
व्यापारी है. मोबाईल नंबर बोलो तो.
अठ्ठ्याण्णव पन्नास ऐंशी सत्तेचाळीस
हाँ, काय नाव?
शैना ताटे.
वैराग. ये क्या बोलते भाई इसका? क्या बोलते? दांत लगे सो है? कितने दांत है? कितना दांत है? कहाँ का ये? किधर का है? व्यापारी तो. क्या नाम?
अरमान शेख.
मोबाईल नंबर बोलतो.
शहाऐंशी तेवीस झिरो दोन सहासष्ट त्र्याहत्तर.
काय म्हणतो पट्टीचं?
हे दादा काय म्हणतो पट्टीचा? पट्टी पट्टी आहे. हा, सात हजारने पट्टी. आणि हे
हे अकरा हजार.
व्यापारी आहे काय? कुठलं? हा, येणेगूर, उमरगा जवळचा. मोबाईल नंबर सांग की. मोबाईल नंबर जोरात सांग जरा.
नव्वद शहाण्णव अठरा बेचाळीस ब्याण्णव.
हां हां काय नाव?
शिवराज गाडेकर.
काय म्हणता त्यांचं? दात लागेच होय? कुणाचं आहे? काय म्हणतात त्याचं? पंचवीस. कुठलं आहे?
मोळ.
मोळ. मोबाईल नंबर सांगा की तुमचा.
नव्याण्णव बावीस नव्याण्णव बावीस चौसष्ट सहासष्ट.
जोरात जोरात. हां हां हां. काय बोलता दादा पट्टीचं?
कोणते ना आता?
हां, पट्टी कुठलं?
साडे चौदा हजार रुपये सांगितलं. साडेसात का?
मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव सत्तावन्न सोळा झिरो नऊ ब्याऐंशी.
कुठले?
मोहोळ.
नाव?
नितीन माने. बोला.
तो पैलवान काय म्हणता पट्टीचं?
पट्टी तीस आहे.
हा, किती येत?
तीस. पाच.
एकाच किती झालं?
एक सहा हजार.
हा, याला कुठली शाळा रे? हा, कुठली शाळा कुठली? जात नाही शाळेला? इथनं गेलं की जायचं शाळेला. हा, हे काय म्हणतात दादा यांचं?
कोणीचा वीस हजार म्हणून.
हा, दात लागलाय?
नाही, कवळे तिथं जात लावले मग.
त्याचं काय म्हणता?
त्यांचं सतरा अठरा.
दात लागलेत का? ए, काय म्हणता?
दोन बोकडं आहे, तीन पाटी आहेत.
हा,
पाटीचं बोकडं.
बोकडाचं सांगा, पाटीचं वेगळं सांगा.
पाटीचं सांगायला सात न, द्यायला साडेपाच न.
बेस्ट.
दोन बोकडं आहे, ते सांगायला सात न, द्यायला साडेसहा न.
हा, एक नंबर. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
बहात्तर अठरा एकोणतीस ब्याण्णव अठ्ठेचाळीस.
हां, नाव?
संभाजी लवटे.
मोहोळ.
मोहोळ.
तात्या, काय म्हणतायचं? कुठलं आहे? व्यापारी आहे का घरगुती आहे?